भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाकरिता काँग्रेसकडून माजी आमदार चरण वाघमारे यांचं नाव पुढे येत आहे. नाना पटोले हे लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक नसल्याने आता काँग्रेसमध्ये नेतृत्व नाही. त्यामुळे BRS Vidarbha संघटक असलेले चरण वाघमारे यांचं नाव आता काँग्रेसकडून जोरदार चर्चेत आलं आहे. चरण वाघमारे यांच्या संपर्कात शिवसेना, राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाचे नेते संपर्कात असल्याची माहिती स्वतः चरण वाघमारे यांनी दिली आहे. त्यामुळे आता भाजपच्या गोठ्यात खलबली सुरू झाली आहे.
माझ्याकडे महाविकास आघाडीमधले काँग्रेस, राष्ट्रवादी गटातले बरेच लोक अप्रोच झाले. काही पदाधिकारी होते. त्यांनी माझ्यासमोर हा विषय ठेवला होता की चरणभाऊ, तुम्ही लोकसभा लढणार असाल तर आम्ही तुमचं नाव आमच्या पक्षामध्ये चालवतो. मी त्यांना हेच सांगितलं की सध्या मी BRSमध्येच आहे. BRSनी महाराष्ट्रातलं काम थांबवल्यामुळे मी आता मोकळा झालो आहे. समजा पक्ष पूर्ण तयारीनिशी मला मदत करणार असेल तर मी वेळेवर निर्णय माझ्या समर्थकाशी चर्चा करून घेऊ शकतो. अशा प्रकारची चर्चा झाली आणि मोठ्या प्रमाणात मला लोकांचे फोन आले, प्रतिसाद मिळाला, मीडियावर बातम्या चालल्या. त्यामुळे जर पक्षाने तशी संधी दिली तर विचार करेल.